प्रत्येक आईला अगदी दररोज पडणारा प्रश्न, आज मुलांच्या टिफिनला काय द्यायचं आणि ते हेल्दीसुद्धा असलं पाहिजे आणि टेस्टीसुद्धा असलं पाहिजे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते मुलांनी आवडीने खाल्लंसुद्धा पाहिजे. तर आज आपण मस्त असे मऊ लुसलुशीत जाळीदार पालकाचे घावन बनवतोय. नेहमीच्या घावनापेक्षा हे चवीला एकदम टेस्टी तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कप तांदूळ रात्रभरासाठी भिजत ठेवला होता. त्यामध्ये अगदी पाव चमचा मेथी दाणेसुद्धा टाकले होते. साधारण सात ते आठ तासासाठी आपल्याला तांदूळ भिजवून घ्यायचं आहे. जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे तेवढाच आपल्याला पालकसुद्धा घ्यायचा आहे. तर इथे मी साधारण एक मूठ भरून एवढी पालक घेतलेली आहे. पालक स्वच्छ धुवून घ्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतर हे पालकाचे पानं आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि एक ते दीड मिनिटासाठी पालक छान उकळून घ्यायचा आहे. खूप जास्त शिजवायचा नाही. मीडियम फ्लेमवरती आपल्याला एक ते दीड मिनिटच हा पालक शिजवून घ्यायचा आहे, उकळून घ्यायचा आहे. तर दीड मिनिटानंतर गॅस बंद करून घेतला आणि पालक जो आहे तो आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तो थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. तर पालक थंड होतोय तोपर्यंत तांदूळ आपण मिक्सरला वाटून घेऊयात. इथे मी तांदळाबरोबर पाव चमचा एवढा मेथी दाणा टाकला होता, त्यामुळे अजून हे घावन पौष्टिक होतात. तर मिक्सरला आपल्याला हे तांदूळ अशा पद्धतीने एकदम बारीक असं वाटून घ्यायचे. तांदूळ वाटत असताना ह्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून एकदम बारीक आपल्याला हे तांदूळ वाटून घ्यायचे आहे. जर तुम्ही तांदूळ थोडासा जाडसर वाटला तर घावन जे आहे ते तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे तांदूळ आपल्याला जमेल तेवढा बारीक वाटून घ्यायचा आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपण जो उकळून घेतलेला पालक होता तो टाकून घ्यायचा आहे. एक हिरवी मिरची टाकलेली आहे, पाव इंच आल्याचा तुकडा टाकला, पाव चमचा जिरे टाकलेले आहेत. आता हे सुद्धा आपल्याला मिक्सरला एकदम बारीक अशी ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता पालक वाटत असताना सुद्धा गरजेनुसार पाणी घालायचे आणि एकदम बारीक अशी ह्याची पेस्ट तयार करायची. तर इथे पाहू शकता मस्त अशी आपली एकदम बारीक अशी पालकची पेस्ट तयार झाली. ती तांदळाच्या पेस्टमध्ये टाकून घ्यायची. ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचे आणि घावनाचं पीठ जे आहे ते अगदी पातळ नाही किंवा खूप घट्टसुद्धा ठेवायचं नाही. आपण नेहमी जे घावन बनवतो साधे त्यापेक्षा थोडंसं घट्टसर इथे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे मी एक कप तांदळासाठी दोन कप एवढं पाणी वापरलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी अधिक होऊ शकतं. बॅटर आपल्याला एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नॉनस्टिक पॅनला मी अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. नॉनस्टिक पॅन छान असा गरम झाला की गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची. हाय फ्लेमवरती हे घावन बनवून घ्यायचे. घावन बनवत असताना अशा पद्धतीच्या पेल्याचा वापर करायचा, म्हणजे घावन छान बनले जातात. पॅन आपला कडकडीत गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम हाय करून घेतली. हाय फ्लेमवरती आपल्याला घावन बनवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे घावन बनवल्यानंतर पॅन जो आहे तो उचलून आपल्याला छान असं हे घावन पसरून घ्यायचे. ज्या ठिकाणी जास्त पीठ राहिलेलं आहे ते सुद्धा छान पसरलं जातं. तर वरती झाकण ठेवायचे. झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती एक मिनिटाची आपल्याला वाफ काढायची. आता झाकण उघडल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची. स्लो फ्लेमवरती आपल्याला हे घावन पुन्हा एक मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. साधारण इथे मी एक मिनिटभर घावन भाजून घेतलं. तर ह्या ज्या कडा आहेत त्या सोडायला लागलेल्या आहे. पॅनपासून घावन जे आहे ते वेगळं व्हायला लागलेलं आहे. वरून इथे मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता हे पहिलं घावन असल्यामुळे थोडाच तेलाचा आपल्याला वापर करावा लागतो. दुसऱ्या घावनाच्या वेळी आपल्याला तेल लावण्याची गरज अजिबात लागणार नाही. आता आपण हे घावन जे आहे ते उलटून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला कडा ज्या आहेत त्या मोकळ्या करत जायचं आहे. मोकळ्या केल्यानंतर हे घावन आपल्याला दुसऱ्या साईडने उलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला साधारण मिनिटभरासाठी घावन छान भाजून घ्यायचे. तर इथे पाहू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे घावनाला, रंगसुद्धा अगदी छान असा आलेला आहे. तर एक मिनिटभर भाजल्यानंतर आपल्याला घावन काढून घ्यायचे. पण घावन काढत असताना सुद्धा प्लेटमध्ये न काढता अशा पद्धतीने एखाद्या जाळीवरती काढायचे. जाळीवरती काढल्यामुळे ह्यातली वाफ जी आहे ती निघून जाते. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व घावन बनवून घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता मस्त असे मऊ लुसलुशीत जाळीदार असे आपले हे घावन तयार झाले. चवीला एकदम टेस्टी तयार होतात. तर हे घावन तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर मंडळी अतिशय हेल्दी टेस्टी अशी रेसिपी आहे, घरी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.